तारीख 12 डिसेंबर 2024 राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांचा वाढदिवस नुकताच पार पडला. सध्या संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे वाढदिवसादिवशी sharad pawar दिल्लीमध्येच होते. पवार साहेबांचा वाढदिवस म्हटलं की राष्ट्रवादीचे गावगाड्यातील कार्यकर्ते आमचं म्हातारं कसं खमकं आहे इथपासून ते शरद पवारांचे गेल्या 50-60 वर्षातील देशाच्या राजकारणातील योगदान यावर मोठ्या प्रमाणात शुभेच्छा संदेश पाठवत असतात. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत sharad pawar यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केले. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी शरद पवारांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्याच्या बातम्या पसरल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून ते महाराष्ट्रातील बहुतांश सर्वच प्रमुख नेत्यांनी पवार साहेबांना शुभेच्छा दिल्या. एवढंच काय तर गेल्या 2 वर्षांपासून शरद पवारांपासून दुरावलेले त्यांचे पुतणे आणि राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पाडून महायुतीला सामील झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आपल्या पक्षाच्या नेत्यांसह शरद पवारांना प्रत्यक्ष दिल्लीत भेटून शुभेच्छा दिल्या. ही तर त्या दिवसाची ब्रेकिंग न्यूज ठरली होती. सत्ताधारी असो अथवा विरोधक, शरद पवारांच्या भोवतीच महाराष्ट्राचं राजकारण फिरताना दिसतं. खरं तर याचं मर्म शरद पवारांच्या राजकारणाच्या पद्धतीत आहे. अशी कोणती 5 कारणं आहेत ज्यामुळे पवारांशिवाय अनेकांचं राजकारण पुढे जात नाही, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मध्यंतरी कोल्हापुरातील सुप्रसिद्ध शाहूकालीन केशवराव भोसले नाट्यगृह आगीमध्ये भस्मसात झालं. त्यानंतर काही दिवसातच शरद पवारांचा कोल्हापूर दौरा होता. कोल्हापूरच्या नेत्यांनी खुद्द शरद पवार यांना जळालेलं केशवराव भोसले नाट्यगृह पाहण्यासाठी नेलं. पवारांसारखा 83-84 वर्षे वयाचा एक बुजुर्ग नेता जळालेलं नाट्यगृह पाहण्यासाठी का नेला जातो असा अनेकांना प्रश्न पडला असेल. मात्र लगेचच कोल्हापुरात एक जाहीर कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये शरद पवारांनी केशवराव भोसले नाट्यगृहाच्या उभारणीसाठी स्वतःच्या खासदारकीच्या निधीतून 1 कोटी रुपये जाहीर केले. तर कोल्हापूर जिल्ह्यातील इतर सर्व खासदार, आमदार यांच्याकडून नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी निधी गोळा करून देण्याचं आश्वासन दिलं. शिवाय सदर नाट्यगृहासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेले 20 कोटी रुपये पुरणार नाहीत, यासाठी अधिकच्या निधीची मागणी करू असेही आश्वासन देत एक प्रकारे मुख्यमंत्र्यांचा करेक्ट कार्यक्रम केला. सर्वात शेवटी येऊन डाव मारण्यात sharad pawar माहीर आहेत, पण पवारांच्या राजकारणाचं गुपित कशात दडलंय? आपण आज अशी 5 कारणं पाहतोय ज्यांच्यामुळे असं म्हटलं जातं की पवारांशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणातलं पानही हलत नाही. पहिलं कारण आहे ते म्हणजे शरद पवारांचा दांडगा अनुभव. म्हणजे महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातले प्रश्न असोत, बंद पडलेल्या कारखानदारीचा विषय असो, शिक्षण क्षेत्रातील प्रश्न असोत, दूधधंद्यातील अडचणी असोत की कुस्ती, क्रिकेट, साहित्य, कला, नाट्य क्षेत्रातील काही अडचणी असोत, नेता सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा, तो मार्गदर्शनासाठी शरद पवारांकडे हमखास जातो. याचं कारणच हे आहे की शरद पवारांचा राज्य पातळीपासून ते देश पातळीवर ते अगदी जगभरात विविध क्षेत्रांशी असलेला निकटचा संपर्क आणि त्या क्षेत्रातील मुक्त वावर. कोणत्याही क्षेत्रातील बिकट समस्या असेल तर त्यावर हमखास उत्तर काढण्याचं काम जर कोण करत असेल तर ते असतात शरद पवार. राज्यातील एखाद्या महत्त्वाच्या संस्थेतील अडचण असो किंवा अगदी राष्ट्रीय पातळीवरील एखादी समस्या असो, पवार चटकन एखाद्या महत्त्वाच्या अधिकाऱ्याला फोन करतात, त्याच्याकडून संबंधित अडचणीबाबत सविस्तर माहिती घेतात आणि त्यावर उत्तर शोधून देण्याचं कामही चुटकीसरशी करतात. असा अनेकांचा अनुभव आहे. त्यामुळे सत्ताधारी अथवा विरोधक सर्वांनाच शरद पवारांची गरज पडते. याचं कारण आहे त्यांना असलेला विविध क्षेत्रांचा दांडगा अनुभव. नंबर 2चं कारण आहे शरद पवारांचं बेरजेचं राजकारण. मंडळी, शरद पवारांनी आजपर्यंतच्या राजकारणात अनेक राजकीय खेळा केल्या, अनेक आघाड्या केल्या, नवीन पक्ष काढले, विलीन केले, पुन्हा राष्ट्रवादीसारखा पक्ष स्थापन केला जो पुढे 15 वर्ष सत्तेत राहिला. 2014ला राज्यातील आघाडीची सत्ता गेली, राष्ट्रवादीला घरघर लागतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. मात्र तरीही त्यांनी 2019ला महाविकास आघाडीचा प्रयोग केला, राष्ट्रवादीला नवसंजीवनी मिळवून दिली. मात्र पुन्हा एकदा अजित पवार यांच्या बंडानंतर राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली. तरीही 2024च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी 80% स्ट्राईक रेट दाखवत लोकसभेच्या तब्बल 8 जागा जिंकून आणल्या. मात्र 2024च्या विधानसभेला महाविकास आघाडीचा पार धुव्वा उडाला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला अवघ्या 10 जागांवर समाधान मानावं लागलं. मात्र तरीही शरद पवार कधी संपत नसतात, याचं कारण आहे शरद पवारांचं बेरजेचं राजकारण. इंदापूरमधील राष्ट्रवादीचे आमदार दत्तात्रय भरणे मामा यांच्या विरोधात ते भाजपमधून हर्षवर्धन पाटील यांना आयात करतात, तर कागलमधील राष्ट्रवादीचे बलाढ्य नेते हसन मुश्रीफ यांच्या विरोधात ते भाजपचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांना राष्ट्रवादीमध्ये घेतात. राजकारणामध्ये नगाला नग देणं आवश्यक असतं आणि यासाठी गरजेचं असलेलं बेरजेचं राजकारण करण्यात sharad pawar पटाईत आहेत. नवीन माणसं जोडणं, त्यांना ताकद देणं, हा अडचणीच्या प्रसंगी त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि योग्य वेळी अशी माणसं पेरून विरोधकांना कचाट्यात पकडणं, यामुळे शरद पवारांच्या राजकीय गोळाबेरीज करण्याच्या ताकदीची दखल घेणं सर्वांनाच भाग पडतं. नंबर 3चं कारण आहे शरद पवारांची गुगली राजकीय टीका आणि त्यांचं परफेक्ट टायमिंग. म्हणजे शरद पवार हे फारसे तिखट बोलणारे नेते नाहीत. ते भाषण गमतीदार पद्धतीनं करतात आणि फार क्वचित एखादी कोचक टिप्पणी करतात.
sharad pawar भाषणात अनेकदा मार्मिक बोलतात. थोडक्यात काय तर ते कमीत कमी शब्दांमध्ये विरोधकांची जास्तीत जास्त इज्जत काढतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. शरद पवारांची राजकीय फटकेबाजी ही अनेकांना आश्चर्यचकित करणारी ठरते. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात राजकीय पैलवानकीचा मुद्दा समोर आला. त्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करत कुस्ती अशांशी केली जाते का असं म्हणत जे हावभाव केले अनेकांना ते चकित करणारे ठरले. यातून फडणवीसांची यथेच्छ बदनामी सुद्धा झाली. त्यानंतर फडणवीसांनी पैलवानकीचा विषय काढल्याचं फारसं ऐकिवात नाही. कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांची राष्ट्रपतींच्या कोट्यातून राज्यसभेवर नियुक्ती झाल्यानंतर शरद पवारांनी अशीच एक शाब्दिक कोटी केली होती. त्यावेळी शरद पवार असं म्हणाले होते की पूर्वी छत्रपती पेशवा नेमायचे, आता पेशवे छत्रपती नेमतात. महाराष्ट्रातील लोकांना या वाक्यातून जो जायचा तो संदेश गेला. पवारांचं राजकीय ज्ञान जबरदस्त आहेच, मात्र त्यांना महाराष्ट्रातील जातीय समीकरणांची, जनचळवळींची, ब्राह्मण ब्राह्मणेतर लढ्याची, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची पार्श्वभूमी पक्की माहिती आहे. त्यांना साहित्य, नाट्य यातील खोचक संकल्पनांची व ग्रामीण महाराष्ट्रातील गावगाड्याचा चांगलाच अभ्यास आहे, ज्याचा ते राजकारणात खुबीनं वापर करतात आणि राज्याचे लक्ष वेधून घेणाऱ्या राजकीय कोट्या अगदी सहजपणे करतात. याला राजकीय विश्लेषक शरद पवारांची गुगली असं म्हणतात आणि पवारांच्या अशा गुगलीवर अनेकदाही विरोधक क्लीन बोल्ड होतात. शरद पवारांच्या खुमासदार शैलीतील राजकीय टीका त्यांना राजकारणाच्या पिचवर टिकून ठेवते. तर शरद पवारांचं टायमिंग सुद्धा परफेक्ट असतं. कोणत्या वेळी काय बोलायचं, कोणत्या वेळी शांत बसायचं याचं अचूक टायमिंग शरद पवार साधतात. एखादा विषय राजकारणाच्या केंद्रस्थानी आल्यानंतर शरद पवार पटकन त्या विषयावर प्रतिक्रिया देत नाहीत. ते राज्यातील, देशातील सर्व महत्त्वाच्या नेत्यांना त्या विषयावर बोलू देतात आणि राजकीय टीकेचा सूर टिपेला पोहोचला रे पोहोचला की शेवटच्या वेळी शरद पवार त्या वादात उडी मारत अशी काही फटकेबाजी करतात की त्या चर्चेचा सर्व सूरच पालटतो आणि शरद पवार आपलं स्वतःच एक उत्तम पॉलिटिकल नॅरेटिव्ह सेट करण्यात यशस्वी ठरतात. अर्थातच विरोधकांच्या हातून तो मुद्दा निसटलेला असतो आणि नव्या पॉलिटिकल नॅरेटिव्हच्या दोऱ्या आपसुकच शरद पवारांच्या हातात आलेल्या असतात. चौथं कारण आहे ते म्हणजे शरद पवारांचा दांडगा लोकसंपर्क. मंडळी, शरद पवार हे कधी पराभवानं खचून जात नाहीत किंवा विजयाच्या धुंदीत गाफील राहत नाहीत. ते सतत लोकांच्या संपर्कात राहतात. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातील 24/7 पॉलिटिशियन म्हणून त्यांची ओळख आहे. याचं कारण म्हणजे ते सातत्यानं राजकारण, समाजकारण, उद्योग, सहकार, कला, क्रीडा, शिक्षण, संस्कृती, साहित्य, नाट्य, शेती यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये सक्रिय राहतात. राजकीय कारकिर्दीत ऐन भरात असताना कर्करोगाशी करावा लागलेला सामना, त्यानंतर विविध आरोग्याच्या व्याधींनी ग्रासलेलं जीवन, अनेक राजकीय चढ उतार यावर मात करत वयाच्या 84व्या वर्षी sharad pawar हे शेतकऱ्यांच्या बांधावर जातात. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं, मात्र निवडणुकीच्या निकालानंतर अवघ्या 1-2 दिवसात sharad pawar बारामती विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर बाहेर पडले. sharad pawar कधीच थांबत नाहीत, ते विजयानं हुरळूनही जात नाहीत किंवा पराभवानं खचत नाहीत. निवडणुकीत लोकांनी नाकारलं तरी सुद्धा sharad pawar निकालानंतर 1-2 दिवसातच कधी दुष्काळी भागाच्या दौऱ्यावर निघतात तर कधी अचानकपणे कोकणाच्या दौऱ्यावर जातात. sharad पवारांचं हे अविरत चालणारं राजकारणाचं चक्रच sharad पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी ठेवतं. यानंतर पुढचं पाचवं कारण आहे ते म्हणजे sharad पवारांचे सत्तेच्या काळातले धोरणात्मक निर्णय. मंडळी, मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावती या महत्त्वाच्या शहरांच्या औद्योगिक वाढीच्या दृष्टीनं महत्त्वाच्या कंपन्यांना MIDC उभारणं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात साखर कारखानदारी, दूध संघ, सूतगिरण्यांच्या माध्यमातून सहकार क्षेत्राचं जाळं उभारणं, महिला आरक्षण, सैन्यातील तिन्ही दलांमध्ये स्त्रियांसाठी राखीव जागा ठेवणं, मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा निर्णय, ते अगदी कृषी मंत्रिपदाच्या काळातील ऐतिहासिक कर्जमाफी, राष्ट्रीय फलोत्पादन कार्यक्रम, तांदूळ, गहू, बाजरी, ज्वारी, मका, कांदा यांची याच काळातील निर्यात, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्या स्थापना अशा कित्येक धोरणांच्या निर्मितीमागे sharad पवारांची दूरदृष्टी कारणीभूत आहे. गमतीने असं म्हटलं जातं की sharad पवारांच्या राजकीय, सामाजिक, प्रशासकीय धोरणांचा लाभ झालेला नाही अशी एकही व्यक्ती महाराष्ट्रात सापडणार नाही. पवारांच्या सहकार क्षेत्राचे लाभार्थी तर ढिगाण आहेत. त्यामुळे पवारांचं राजकारण कधीच संपत नाही. पवारांचा परिस्पर्श झालेली, पवारांच्या धोरणांचा लाभ घेतलेली किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे sharad पवारांच्या निर्णय क्षमतेचा प्रत्यय आलेली अनेक माणसं महाराष्ट्रात आणि देशात आहेत, जी sharad पवारांना राजकारणाच्या मैदानातून कधीच दूर जाऊ देत नाहीत. तर ती माणसं sharad पवारांची वेळोवेळी ताकद म्हणून उभी राहतात. तर बघा, ही झाली 5 कारणं ज्यामुळे म्हटलं जातं की पवारांशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणातलं पानही हलत नाही. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, गेली 5-6 दशकं महाराष्ट्राचं राजकारण sharad पवारांच्या भोवती फिरण्याची अजून काय कारणं आहेत? sharad पवारांच्या राजकारणाची अजून काय वैशिष्ट्य आहेत? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्याला माहिती कशी वाटली हेही आम्हाला सांगा. अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.